नमस्कार मंडळी, मी प्रणाली, प्रणाली निकम टेलर लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज. कटोरी ब्लाऊजचा फ्रंट साईड कशा पद्धतीमध्ये अटॅच करायचं हे आज आपण बघणार आहोत आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये आता कटोकट कटोरी कशा पद्धतीने जोडावी हे मी तुम्हाला मशीनवरती एकदम लाईव्ह दाखवणार आहे. आणि हे बघ, आधी सुरुवातीला आपण टक्स मारून घेतला 1.5 इंचाचा आणि 2.75 इंचावरती, आणि जो वरचा पॉईंट असतो म्हणजे 2.5 घ्यायचा किंवा 3 घ्यायचं, ते उंची ब्लाऊजच्या उंचीनुसार आपण तो माप घेत असतो. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, आधी दोन्ही साईडला कटोरी आणि एका दोन्ही बाजूनी आधी सेपरेट सेपरेट करायचं, नाहीतर एका साईडला जॉईन, एका साईडचंच कटोरी तयार होतं. त्याच्यामुळे कधीही ही गोष्ट खूप काळजीपूर्वक करायची. तर हे बघा, इथे मी कटोरी जॉईन करून घेतलं आहे, कुठेच प्लस मायनस झाला नाही, एकदम प्रॉपरली आपली कटोरी बसली आहे आणि खूप सुंदर पद्धतीमध्ये पफसुद्धा आलेला आहे. आता ही दुसऱ्या बाजूने मी तुम्हाला दाखवते किती सुंदर पद्धतीमध्ये <clears throat> कटोरी अटॅच केलेली आहे, ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवलेले आहे. एक साईड झाली, आता दुसरी साईड आपली इथे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि एकदम कडेच्या साईडने अजून एक टेप मारून घ्यायची, कारण की जेणेकरून कपडा आपला निसटू नये म्हणून. आणि खूप सुंदर असं दोन्ही साईडहून दिसते आणि आतूनसुद्धा आपला फिनिशिंग एकदम सुंदर पद्धतीमध्ये आलं पाहिजे. आणि आता योगपट्टीचे सुद्धा दोन टाईप असतात, दोन काही तीन टाईप असतात जॉईन करायचे. मी कशा पद्धतीमध्ये योगपट्टी जॉईन करून घेते ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता हे बघा, आधी सुरुवातीला अस्तर जॉईन करून घेतला, नंतर अशाच सेम पद्धतीमध्ये, आणि हा कपडा सिल्की असल्यामुळे आपण एकदम प्रॉपरली हँडल करता यायला पाहिजे, कारण की ह्या कपड्याला प्रॉपरली हँडल जर नाही केलं तर त्याला फुगा यायचे खूप चान्सेस असतात. त्याच्यामुळे एकदम हळुवारपणे आपल्याला ह्या ब्लाऊजला फिनिशिंग द्यावी लागते. हे डेली वेअरची ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे ह्याची म्हणजे असं दिसताना डेली वेअरसाठी म्हणून ह्याला एकदम बारीक जे आपल्या शिलाई असते ती मारण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून तो कपडा कधी निसटू नये म्हणून. ठीक आहे. आता हे दोन्ही साईडून मी अटॅच करून घेतली. ह्याचं योगपट्टी अशा पद्धतीने जॉईन केली की खूप सुंदर पद्धतीने दिसतो आणि फिनिशिंगलासुद्धा. आता हा सुरुवातीचा जो मेन फॅब्रिक आहे तो एकदम हँडल करायला म्हणजे फोल्ड करून असं डायरेक्टली, आणि हा खूप एकदा तुम्हाला प्रॅक्टिस झाली की एकदम इझी पद्धतीमध्ये तुम्हालासुद्धा अटॅच करून होतो. ठीक आहे. आता हे असं मी दोन्ही साईडून जॉईन करून घेतलेलं आहे. खूप सुंदर असं आपल्या दोन्ही साईडून दोन्ही साईडचे पार्टला फिनिशिंग आलेली आहे. ठीक आहे. हे बघा, खूप सुंदर पद्धतीमध्ये दिसतंय.
आणि अशा पद्धतीमध्ये तुम्हाला जॉईन करा. आता इथे मी काही कटोरी ब्लाऊज शिवलेले आहे, त्याचं फिनिशिंग दाखवते. आणि ब्लाऊजचे फिनिशिंग म्हणजे ब्लाऊज असं बाहेरूनसुद्धा खूप सुंदर दिसला पाहिजे आणि आतूनसुद्धा. आणि ते फिनिशिंग येण्यासाठी तुम्हाला खूप जास्त प्रॅक्टिस करणं खूप इम्पॉर्टंट आहे. प्रॅक्टिस जर झाली तर ब्लाऊजला फिनिशिंग आपणच येते. असं नाही आहे की मी आता क्लास केला आणि मला लगेच येईल, असं नाही कधी होत. त्याच्यासाठी तुम्हाला 1-2 वर्ष द्यावे लागतात. जर तुमच्या डेली आपल्या 1 ते 2 तासाचा टाईम पिरियड द्यावा लागतो, तेव्हा त्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप सुंदर पद्धतीमध्ये दिसते. हा ग्रीन कलरचा बघा किती सुंदर दिसतो आहे, असं लांबूनसुद्धा खूप चांगला अट्रॅक्टिव्ह. आता कस्टमर असं बोलतो ना, first impression is the last impression, अशा पद्धतीमध्ये ब्लाऊजचं सुरुवातीला जर जे इम्प्रेशन पडेल तोच तुमचा ब्लाऊज एकदम कस्टमरला आवडणार आहे आणि खूप सुंदर पद्धतीमध्ये. आणि अशा प्रकारे हे 3 ब्लाऊज मी कंप्लीट केलेली आहेत. आणि हा जो मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज जॉईन करून दाखवलेला तोच पूर्ण मी हा ओके करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचंसुद्धा खूप सुंदर फिनिशिंग आलेलं आहे. अशा पद्धतीने फिनिशिंग करायचं. आजचे माझे 3 ब्लाऊजं कंप्लीट झाली. Okay, thank you.